2015 में मैं नगर सेवक बन के गया तब से अर्जी पे अर्जी हम लोग दे रहे हैं आज तक पानी का हर जगह पे इशू है आज उधर का चार वार्ड में सत्तर हज़ार लोग रहते हैं कम से कम और सब चाली है बिल्डिंग नहीं है कि बिल्डिंग वाला नीचे टाकी रहता है बिल्डिंग में आदमी स्टोरेज करता है सब गरीब रहने गौर गरीब रहने वाले चाली में रहने वाले सब पट्टी है और आज तीन दिन से पा, पानी नहीं है और पंद्रह दिन से रोज प, दस मिनट पानी आ रहा है पाँच मिनट पानी आ रहा है और हम लोग इनको बोल बोल के थक गए इन्होंने कल्याणपुर को चुलता करके रखा है आज चिकनगर बेतुलकर पाड़ा एरिया में एक कल्याण डुमरी महानगर पालिका में दो दो बार पानी छोड़ते हैं सुबह साढ़े सात बजे रात को साढ़े नौ बजे आज कल्याणपुर में एक टाइम भी पानी नहीं है दस मिनट पानी नहीं मिलता है कल्याणपुर तो को इन्होंने कल्याणपुर को इन्होंने छुलता करके रखा है पूरा

दहा वर्षापासून आम्ही या पाण्याच्या समस्येला सामोरं जातो आहे अनेक वेळा अनेक निवेदनं देऊन आंदोलनं करून या ठिकाणी येऊन प्रत्येक वेळे आम्हाला उडवा उड़ू उडूची उत्तरं दिलेली आहेत आता जसं मनोजराय सरांनी सांगितल्याप्रमाणे पाच एम एल डी कोटा हा महासभेमध्ये मंजूर आहे परंतु या नेतिवली प्लांट प्लांटमधून परंतु त्या बाजूचा पूर्ण पाणी हा डोंबिवली त्या त्या भागामध्ये जातो कल्याण वेस्टला तुम्ही कधी ऐकलं आहे का हा अशी काय प परिस्थिती निर्माण झाली नाहीच आहे ती फक्त डोंबिवली कल्याण यांच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे का तिथे मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत मोठे आता आरोप करायला गेलो तर बरोबर वाटत नाही ते बोलणं मला परंतु कल्याणपूर्वीची जनता ही यांना ना असे भेडबकरी गोरगरीब लोक जी पडलेत नाही ते यांच्यावर अन्याय चांगला करता येतो सुशिक्षित लोक प्रश्न विचारतात यांना प्रश्न विचारणारे नाही असं त्यांना वाटतं म्हणून दरवेळी काय ना काय फातूरमातूर उत्तर देतात